नमस्कार शिक्षक मित्रमैत्रिणींनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एस डी एम एसमध्ये आपण एस ओ टू किंवा एस झिरो टू हा जो फॉर्म भरतो आहे, यावरून जे विद्यार्थी कुठंच आपल्याला सापडले नाहीत ते ॲड करण्यासाठी बी ओ लॉग इनवरून ते ॲड होऊ शकतात एस ओ टू फॉर्मवरून. पण जेव्हा आपण असे विद्यार्थी ॲड करायला जातो तेव्हा आपल्याला काही विद्यार्थ्यांसमोर मॅसेज येतो की हा विद्यार्थी कुठेतरी ऑलरेडी ॲडेड आहे. मग त्या शाळेचा युडायस कोड दिसतो, शाळेचं नाव दिसतं, त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर, नाव, वर्ग, तुकडी आणि तो ज्या शाळेत आहे त्या शाळेतल्या हेडमास्टरांबद्दलची माहिती पाहायला मिळते. बऱ्याचदा हा युडायस कोड अगदी वेगळाच असतो. जसा या केसमध्ये युडायस कोड आहे टू फोरपासून सुरू होणारा आणि आपल्या राज्यात तर टू सेवनपासून सुरू होतो. मग टू फोर हे कोणतं राज्य असेल? इथे तर ते पेन नंबर वगैरे देतात आणि सांगतात की तुम्ही इम्पोर्ट करा. मग असा इम्पोर्ट करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी हा युडायस कोड कोणत्या राज्याचा आहे ते माहिती पाहिजे, बरोबर ना? ती शाळा कुठं आहे ते माहिती पाहिजे. जेव्हा आपण आपलं लॉग इन करतो, लॉग इन करताना जेव्हा इम्पोर्टसाठी आपण स्टुडंट मुवमेंट यावर जाऊन इम्पोर्ट मॉड्यूलवर क्लिक करतो, इथं आपल्याला इम्पोर्ट फ्रॉम आउटसाईड स्टेट विचारतं आणि इथे जर आपण गो करतोय तर आधी आपल्याला ते राज्य कोणतं आहे ते निवडावं लागतं. यामध्ये फक्त युडायस नंबर दाखवत आहेत, ते राज्याचं नाव काही दाखवत नाही आहे. पेन नंबर जरी आपल्याला माहीत असला, विद्यार्थ्याची जन्मतारीख आपल्याकडे असली तरी आपण राज्य कोणतं निवडायचं यात कन्फ्यूज होतो. तर त्याबाबत आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम या प्लस साईनवर आपण एक क्लिक करूयात, एक नवीन टॅब निर्माण होईल आणि इथे know your school K Y C करताना तसं K Y S know your school यावर एक क्लिक करूयात.
आणि नो your स्कूलच्या पहिलाच जो आहे ऑप्शन त्यावर क्लिक करा. ही Ministry of Education Government of इंडियाची ऑफिशियल साईट आहे. Search by UDISE code. आपल्याला इथं जो युडायस कोड दाखवत आहेत तो युडायस कोड इथे सर्च करा. हा कॅप्चा टाकून सबमिट या बटनावर क्लिक करा. इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली ती शाळा कोणत्या राज्यात आहे ते पाहायला मिळेल. उदाहरणासाठी आपण एक युडायस कोड टाकूयात, कॅप्चा कोड टाकूयात आणि सबमिट या बटनावर क्लिक करूयात. Showing result for the keyword तो युडायस कोड दाखवत आहेत आणि सगळ्या ऑप्शन्स पाहायला मिळत आहेत, ज्यात युडायस कोड, शाळेचं नाव, रिजनमध्ये त्याचं राज्य, जिल्हा, तालुका, विलेज ही सगळी माहिती पाहायला मिळते. मग याच्यात जे राज्य पाहायला मिळत आहे ते राज्य आपण इथून निवडू शकता. त्या विद्यार्थ्याचा पेन तर आपल्याला फोटोमध्ये दाखवलाच होता, तो पेन टाईप करून घ्या. त्याची जन्मतारीख आपल्याकडं आधार कार्ड आहे, त्या जन्मतारखेवरून तुम्ही ती तारीख टाकून गो या बटनावर क्लिक करा आणि खाली आपलं नेहमीप्रमाणे मग सगळं इम्पोर्टची प्रोसेस सुरू होईल. तर हा होता एक छोटा व्हिडिओ, दुसऱ्या राज्यातल्या विद्यार्थ्यांची शाळा कोणत्या राज्यातला तो युडायस आहे हे कसं माहिती करायचं आणि असे विद्यार्थी आपल्याकडं इम्पोर्ट कसे करायचे त्याबद्दल. युडायस पोर्टलसाठी किंवा अन्य ऑनलाईन कामांसाठी जर काही अडचणी असतील तर मला माझ्या व्हॉट्सॲपवर, माझा जो व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्या ग्रुपला जॉईन व्हा. ग्रुपची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे. नो your स्कूलची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. ही जी नो your स्कूलची जी साईट आहे या साईटवरून आपल्याला राज्य निवडता येईल, आपल्याला राज्य समजेल कोणत्या राज्यामध्ये ती शाळा आहे आणि आपण एस ओ टूवरून जेव्हा डिटेल्स मिळतील त्या डिटेल्सवरून ती शाळा निवडू शकताल. तर ग्रुप जॉईन करा आणि जर काही अडचणी असतील तर त्या ग्रुपवर मांडा, नक्कीच तुमची मदत केली जाईल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.